काँग्रेस पक्षाचा 138वा वर्धापन दिन नागपूर येथे साजरा होत असून या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे तसेच काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी तसेच महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तर उमरखेड विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते आणि 200 गाड्यांचा ताफा साहेबरावजी कांबळे, राजीव गांधी पंचायत राज संघटन प्रदेश महासचिव यांच्या नेतृत्वात गेला आहे. तर यावेळी नागपूर येथील कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी लाखोच्या संख्येत उपस्थित राहावे अशी घोषणा करण्यात आली आहे.
काँग्रेस पक्षाची 138वा वर्धापन दिन आहे. 138 वर्षे स्थापन होऊन काँग्रेसला झालेला आहे. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाची महारॅली नागपूर येथे आयोजित केलेली आहे. त्यानिमित्ताने उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील हजारोच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी त्या महारॅलीला उपस्थित राहावं, त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण जात आहोत. या रॅलीमध्ये जवळपास 150 आम्ही गाड्या केलेल्या आहेत आणि त्या गाड्यामध्ये कार्यकर्ते घेऊन आम्ही महारॅलीला जात आहोत.
Sanjay Jadhav, 3D news, Yavatmal.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.